मी स्वतः लिहिलेलं गीत आमची शाळा. आमची शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळा. आमची शाळा लई लई भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. आमची शाळा लई लई भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. शिक्षक नियमाची खरी, वेळेत येती वर्गावरी. शिक्षक नियमाची खरी, वेळेत येती वर्गावरी. आम्हाला शिकवतात भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. आम्हाला शिकवतात भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. आमची शाळा लई लई भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. आमची शाळा लई लई भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. तास मराठीचा आला, सरांनी धडा शिकविला. तास मराठीचा आला, सरांनी धडा शिकविला. कविता समजावून सांगतात सारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. कविता समजावून सांगतात सारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. आमची शाळा लई लई भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. आमची शाळा लई लई भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. तास इंग्रजीचा आला, काही कळत नव्हतं आम्हाला. तास इंग्रजीचा आला, काही कळत नव्हतं आम्हाला. सरांनी समजाविला, सरांनी समजाविला. सारे म्हणतात सॉरी सॉरी र, आम्ही शिकत पोरं पोरी. आमची शाळा लई लई भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. तास हिंदीचा आला, भाषेत बदल झाला. तास हिंदीचा आला, भाषेत बदल झाला. आधी वाटली न्यारी न्यारी, आधी वाटली न्यारी न्यारी, फिर लगती है प्यारी प्यारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. आमची शाळा लई लई भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. तास गणिताचा आला, बेरीज वजाबाकी शिकविला. तास गणिताचा आला, बेरीज वजाबाकी शिकविला. गुणाकार मध्येच डोकावला, गुणाकार मध्येच डोकावला. भागाकार भागला लई भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. आमची शाळा लई लई भारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. तास विज्ञानाचा आला, सजीव निर्जीव शिकविला. तास विज्ञानाचा आला, सजीव निर्जीव शिकविला. डोक्यात प्रकाश पडला, झाडापासून ऑक्सिजन मिळाला. डोक्यात प्रकाश पडला, झाडापासून ऑक्सिजन मिळाला. चला झाडे लावूया सारी र, आम्ही शिकत पोरं पोरी. चला झाडे लावूया सारी र, आम्ही शिकत पोरं पोरी.
आमची शाळा लय लय भारी र, आम्ही शिकत पोर पोरी. आमची शाळा लय लय भारी र, आम्ही शिकत पोर पोरी. तास भूगोलाचा आला, सरांनी गोल काढला. तास भूगोलाचा आला, सरांनी गोल काढला. मधी आडव्या रेषा ओढली, मध्ये आडवी रेषा ओढली. अक्षवृत्त म्हणतात सारी र, आम्ही शिकत पोर पोरी. अक्षवृत्त म्हणतात सारी र, आम्ही शिकत पोर पोरी. आमची शाळा लय लय भारी र, आम्ही शिकत पोर पोरी. आमची शाळा लय लय भारी र, आम्ही शिकत पोर पोरी. तास इतिहासाचा आला, भल्या भल्यांना लोळविला. तास इतिहासाचा आला, भल्या भल्यांना लोळविला. लाल रक्ताने माखला, लाल रक्ताने माखला. चला धुवून काढूया सारी र, आम्ही शिकत पोर पोरी. चला धुवून काढूया सारी र, आम्ही शिकत पोर पोरी. आमची शाळा लय लय भारी र, आम्ही शिकत पोर पोरी. आमची शाळा लय लय भारी र, आम्ही शिकत पोर पोरी. माझं गीत आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.